sharad पवारांच्या वाढदिवसानिमित्त एका कार्यक्रमामध्ये केकच्या घवघवीत लुटीनंतर यशानंतर sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गट पुन्हा प्रस्तुत करत आहेत एक जबरदस्त कार्यक्रम, ज्यामध्ये आहे महिलांचा सहभाग आणि महिला म्हणत आहेत जीवानिशी भांडू पण खाऊ ताईंचे लाडू. नाशिकमध्ये सुप्रिया सुळे यांच्या एका कार्यक्रमानिमित्त लाडूचं वाटप करण्यात आलं. मात्र या लाडूचं वाटप सुरू असताना ते लाडू खाण्यासाठी, ते लाडू मिळवण्यासाठी महिलांची झुंबड उडाली आणि महिलांनी एकमेकींना चक्क झोडपलं सुद्धा. sharad pawar, supriya sule यांच्यापासून त्यांच्या गटातले अनेक तथाकथित नेते राजकारण कसं खालच्या पातळीवर चाललेलं आहे हे रंगवण्यामध्ये आपल्या सभांमध्ये मग्न असतात. मात्र यांच्याच कार्यक्रमांमध्ये यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये अजिबातच शिस्त नाही, यावर ते कधीच बोलत नाहीत. सुप्रिया सुळे यांच्या नाशिकमधील कार्यक्रमामध्ये लाडू मिळवण्यासाठी महिलांनी कसा राडा केला हे या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात. मित्रांनो, सुप्रिया सुळे, sharad pawar, उस्मान मियां, भोंगा राऊत हे महायुतीच्या सरकारवर आणि त्यांच्या नेत्यांवर टीका करत आहेत की लाडकी बहीण योजना आणून महायुती सरकार महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना विकत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र यांच्याच कार्यक्रमामध्ये दोन पाच रुपयाचे लाडू वाटून आणि त्या लाडूसाठी महिलांमध्ये भांडणं लावून सुप्रियाताई सुळे नेमकं काय साध्य करू इच्छित आहेत यावर भोंगा किंवा उस्मान मियां बोलणार आहेत का? महत्त्वाचा प्रश्न हा आहे की नेहमी sharad pawar गटाच्या कार्यक्रमामध्येच असे लफडे का होतात, असे राडे का होतात? कधी केक वरून भांडणं तर कधी लाडूवरून भांडणं. हे नक्कीच sharad pawar गटाचे कार्यकर्ते आहेत की ही भाड्याने जमवलेली गर्दी आहे? काहीही जरी असलं तरी sharad pawar गटाचा फोलपणा यातून वेळोवेळी सिद्ध होत चाललेला आहे, हे मात्र तितकंच खरं. मित्रांनो, लाडूसाठी या महिलांनी जसा राडा घातलेला आहे त्यावरून तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, शप गटाच्या कार्यक्रमामध्ये म्हणजेच सुप्रिया सुळेंच्या या कार्यक्रमामध्ये नाशिकमधल्या लाडूसाठी लाडूसाठी या महिलांनी जशी झुंबड उडवलेली आहे तशीच चढाओढ या व्हिडिओच्या लाईक्स आणि कमेंट्समध्ये सुद्धा आम्हाला बघायला मजा येईल आणि तुम्हाला सुद्धा त्या कमेंट्स वाचायला नक्कीच मजा येईल मित्रांनो. तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, bharat माता की जय.